मुंबईमध्ये डबलबारी करणं या ठिकाणी आदरणीय खरोखरच आवर्जून मी नाव घेतो कायम अल्पावधीमध्ये अनेक नामवंत भजनी बुवांबरोबर ज्यांनी डबल बाऱ्या केल्या, अगदी माझ्याबरोबर सुद्धा पन्नास एक डबल बाऱ्या त्यांच्या झाल्या, ते सन्माननीय उदयबुवा पारकर यांच्याकडनं हे कौतुकास्पद शंभर रुपयाचं पारितोषिक आलंय. धन्यवाद धन्यवाद धन्यवाद. टायमिंगचं बंधन आहे आणि आज खरोखरच या करी रोड, लोअर परेल आणि लालबाग ह्या परिसरात माझी कधी बारी झाली नव्हती, कधी कधी, आणि ती सुद्धा बारी करण्याची संधी विजयदत्त स्वामींच्या आशीर्वादानं कुणाबरोबर लाभली असेल तर ज्यांनी अविरतपणे गेली त्रेचाळीस ते पंचेचाळीस वर्ष भजनरूपी सेवेमध्ये आपली वेचली आणि आज असंख्य उंच शिखरांना ज्यांनी गवसणी घातली असे कोकण रत्न बुवा प्रकाश पारकर बुवा जोडीला आहे. धार्मिकता मनोरंजन शंभर टक्के होणार, पण धार्मिकता, अध्यात्म आणि समाज प्रबोधन, कारण ज्याला गुरु आहे, गुरु विना सुख नाही त्रिभुवनी प्रत्यक्ष चक्रपाणी उभा असे लक्षात घ्या. जगद्गुरु दत्तात्रयांनी सुद्धा चोवीस गुरु केले, चोवीस गुरु केले, प्रत्येक गुरुकडनं वेगवेगळं ज्ञान घेतलं, पण कुणाबरोबर कशी बारी करावी ही जे का अक्का लिहिली ना तो ह्या क्षेत्रात ठरलो. आणि ह्या जर मी कोणाकडनं शिकला असेल तर पारकर बुवांकडून. या ठिकाणी आदरणीय नवीन नवीन बुवा ज्यावेळी उदयास येतात त्यावेळी काही काही जण सांगतात तो त्याच्याबरोबर किती बारी करू, काय गरज आहे माका बारी करूची. पण आज अभिमानाने सांगते, वयाच्या सतराव्या वर्षी पारकर बुवांबरोबर बारी केली. त्यांनी जर त्यावेळी माझ्याबरोबर बारी केली नसती तर अभिषेक शिरसाट बुवा या रंगमंचावरती कधी दिसला नसता. त्यामुळे आज बोलणार बोलणार म्हणजे सोडणार नाही. हा, असं तसा काय मी मी कोणाचा काय ठेवीत ना, पण बोलायचं, पण काय बोलायचं आणि कुणाबरोबर बोलायचं हे, कारण तिकडे ऑनलाईन गावात जरी असले माझे गुरुजी तरी माणूस पाठवल्याने माका डायरेक्ट कळा गोळ्या. प्रथमतः भजन करूया, स्वामींच्या चरणाशी नतमस्तक होतोय. ग ब ग ब ग ब रे ग सा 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 गे ग ब ग प नि नि प नि सा ग रे नि ब सा नि ध ब ध ग ग ब ग प नि नि आ देवदेशी आणि धर्मापायी प्राण घेतल हाती, देवदेशी आणि धर्मापायी प्राण घेतल हाती, शूरा मी सरदार आम्हाला काय स्वामी असताना काय गुणाची गवणीने आ शिवशंकरा हरी हरा जय शिवशंकरा हरी हरा जय शिवशंकरा हरी हरा. शंकरा हरी हरा गे शिवशंकरा हरी हरा ग ब ग ब ग सा नी ध नि प ध ग ब ध प ध ग ब ग ग ब ग रे सा. हा शंकरा हरी हरा शंकरा हरी हरा गे शिव शंकरा हरी हरा गबर वदनी आहा सानी धनी पदनी धनी पद ग प ध प ग प ग ग प ग सा. राणी राणी हरे शंकरा हरी हरा शंकरा हरी हरा शंकरा हरी. कंठी रुद्राक्ष भाळी विभूती.
रुद्राक्ष वाळी विभूती ब्रह्मा विष्णू नित्य पूजिती ब्रह्मा पूजिती ब्रह्मा चंद्राधारिले नित्य मास्तकी चंद्राधारिले नित्य मास्तकी जैसा तुरा हरी हरा हरी हरा हरी हरा शंकरा हरी हरा हरी हरा जय शिव शंकरा गज चरम व्याघ्रा बरमुंडी हार सगे गप गपणी पणिसा पणिसा गपगरी सानी साग राजा राम कृष्ण हरी गपगरी सानी साग राजा राम कृष्ण हरी जय जय राम कृष्ण हरी जय जय राम कृष्ण हरी सागर सगे ग ग बणी जय जन्म व्याघ्रा व्याघ्रा बरमुंडी कंठी शेष सीत कर्पूर. शिवनामाचा स्वामी नामाचा शिवनामाचा लागो छंद हर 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 गंगाधरा हर हर गंगाधरा हरी हरा शिव शंकरा हरी हरा हे शिव जय शिव शंकरा हरी हरा गम नी ध नि ब ध नि ध नि ब ध ग ब ध ब ध ग ब ग ग ब ग रे सा ग प ध नि प ब ब ग ब आहा नी ध नि ब ध ग ब ध ब ध ग ब ग ग ब ग रे सा ध ब ध ग ब ग ग ब ग रे सा ग प ध नि ध नि ध नि ध नि ध नि शंकरा हरी हरा हरी हरा जय शिव शंकरा शिव शंकरा शिव शंकरा हरी हरा. अगदी सुलट्यान शॉट, कारण हा वारसा दिलाय तो कदमबुवा पांचाळबुवा पाटील बुवा यांनी. आणि काय कदमबुवा म्हटल्यानंतर काय दम आता बघालच तुम्ही, आवाज हा केल्याने ना की कदमबुवा खाली फटाकच होईल. अरे म्हणजे शब्दा वाटे असे, म्हणजे तसे नाही म्हणत आहे मी. आणि हेच बाबा त्यांनी जपले आमचे एकनाथ बुवा कांडर, लक्ष्मण गुरु बुवा, आणि तदनंतर आदराने आम्ही नाव घेतो ते आमचे प्रकाश बुवा पारकर यांचं. चंद्र उगवला प्रकाश पडला, चंद्र उगवला प्रकाश पडला, भजने भरला रंग, चंद्र उगवला, समजने वालों को इशारा काफी है. भजनी मग भीती वाटत त्यांका आज मला का काय नाही तर पण खरोखर आज पारकर बरोबर बाऱ्या करताना आम्ही बरंचसं काय काय शिकलो, बरचसं आज त्यांचाच बराचसा वापरतलो हे मी पुढे अभ्यासच करून येईल सांगतो. चंद्र उगवला, प्रकाश पडला, भजनी भरला रंग, भजनामध्ये दंग होणे सुतार कदमा संग. हा काय गाणी होती ना पांचाळ बुवानी तर कोकण दर्शन. हा तू सुख करदा तू दुःख हेरदा, तू सुख करदा तू दुःख हेरदा, बापा मोरया गजानना गजानना. रत्नागिरी देवगड गड गौली कट्टा मालवण राजापुरे, आम्ही कोकणचे सांगताना आमचे भरून नारळी भोपळी करवंदा लाल मोंडू काजू त्या जांभा, नावा रूपाला आलाय जगात देवगड हापूस आंबा. गांगोर वरनाथ मालवीरा भूतनाथ धीरबाई दारुबाई माता, रामेश्वर हरेश्वर गांगेश्वर कुणकेश्वर यांची आमच्यावर सत्ता. ओ गुरवगाडी त्यांचे पुजारी गावगावी सुताराची शाळा, वा गावात सुतार हवा कशाला. कदम बुवांना सांगायचे आमची पांचाळ बुवा, नांगर भरायला, तुझा आस बनवायला, तुझा फाळ घालायला आणि तुझा खांब घालायला. ओ गुरवगाडी त्यांचे पुजारी गावगावी सुताराची शाळा, होत इनामदार पाटील फौजदार सांभाळती देवळाने कुळा. बापा मोरया गजानना.
गजानना गजानना गजानना. हा वारसा जपायचा आहे. आमने सामने जरी आलं तरी त्यात धार्मिकता आणि पारंपरिकपणा सुद्धा जपला जाऊ शकतो. याचं ज्वलंत उदाहरण आजची डबल बारी शंभर टक्के करीरोड वासे. याचा जर पटापट बारी झाली तर आम्ही दोन्ही विदाऊट गुरुचे बनावट केले नाही. भारूड सांगल्याशिवाय एल टी टी पकडणार नाही. सगम बम गे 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 सा ग म बनी बम गे ग म बनी नी ब म गे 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 सा. आ पण जरा जोर लावा, गावचुरी लय मी आणि बुवा ह्या चाळीतली हत, त्यामुळे जरा जोर लावा, कारण बराचसा काय काय न्यावता माका गावात. काय नाही हो, आशीर्वाद द्या. आज मी सांगतो ना, सोनियाचा दिन आजी अमृते पाहिजे. माझ्यासारखा पुण्यवान माणूस मी सांगतोय आजच्या दिनी तर कोण नाही, कारण ह्या करी रोडच्या नाक्यावरतीच आम्ही भजन शिकलो आणि आज ह्या करी रोडमध्ये जी पहिली बारी करतोय लोरपर्यंत लालबाग आणि करी रोडमध्ये ती पारकर बंद करतोय. पैसो अडको खंय नेतलो जातना रुपयाचा एक नाना हय चिकटवतले, दुसऱ्या वाटेक दोन शनी ढकलणार आणि आम्ही वरसून म्हणणार नाही खय रे नेतो काय रे करतलो. त्याच्यात नेणारे चार जण व्यवस्थित असले तर आमची ह्या वाटेची शेण बाहेर की आम्ही खय नेतो. समाधान बस. स्वामींचा आशीर्वाद असाच आमच्या पाठीशी राहून देत नाही. आमच्या पारकर बुवांचाही आशीर्वाद तो सदैव असून देत आमच्या पाठीमध्ये. गमबणी पणी सानी बम बणी बम ब ग ग ग ग ग सा. हे लंबोदरी गजमुख मी मोरया. आ आवडे हे रूप, आवडे हे रूप गोजी रे सगुण, आवडे हे रूप गोजी रे सगुण, आवडे हे रूप गोजी रे सगुण. पाहता लोचन सुखावले, पावकालोचन सावले आता. हरी बोल. तुम्ही तुझ पाहे वेळोवेळा, तुम्ही तुझ पाहे आवडे रूप गोती रे सगुण, आवडे रूप गोती रे सगुण, रूप गोती रे. लासावल्या मना लागली से गोडी, लासावल्या मना लागली से म बणी ब म ब ग ग म बणी नी नी आ लासावल्या मना लागली से ते जीवेन सोडी ऐसे झाले, ते जीवेन सोडी ऐसे झाले. तुम्ही तुझे पाहे वेळोवेळा, तुम्ही तुझे पाहे वेळोवेळा. आता दृष्टी पुढे ऐसा की तुला हे, तुका म्हणे आम्ही मागावी लढीवाळे. तुका ग म प ग म प ग म ग ग सा नि ध नि ब नि ब म प म ग सा ग म प ग म प नि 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 प नि नि सा नि सा नि प नि प म प म ग ग म प नि सा आ रा रे ना.
ज्याच्या कृपेचा मज लाभ झाला, जन्मांतरीचा स्वामी राज आला. मायबापे ऐसा मज बोध केला, विसरू कसा मी गुरु पादुकाला, गुरु पादुकाला. आ, तुका म्हणे आम्ही मागावी लढीवाळे, पुरवावी आई माय बापे. तुम्ही तुझ पाहे वेळोवेळा, तुम्ही तुझ पाहे वेळोवेळा. दृष्टी पुढे ऐसाची तुळा आहे, आता दृष्टी पुढे. हरी बोल. तुम्ही तुझ पाहे आवडे हे रूप गोजिरे सगुण, आवडे हे रूप गोजिरे सगुण, रूप गोजिरे हे सगुण सगुण सगुण. धन्यवाद.